तर गाईज या पिझ्झा खायला. पुढचा भविष्याकडे लक्ष, एकच लक्ष, पैशानं लक्ष. काहीच दर्शन घेतला, आता ब्लॉगला सुरुवात करतो. चला गाईज, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. आता आपण झाल्या मेट्रो मॉलला.
हे बघ म- अरे यार,
आमच्या मैत्रिणी पण भेटल्या. हाय हाय हाय,
फॅन आहेत तिथं जवळ आले.
ते जवळच येतात म्हणून मीच थांबले आता. चला bye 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 bye, double भेटू गणपतीना. मामाची फॅमिली बाबा खतरनाक. लागल्या मधीन सिग्नलला, त्याला खोलला खोलला. ऑनलाईन आहे का पैसे? गुगल पे ला आमच्या माझ्याकडे का पैसे?
बाबा हिने तर
काहीच केस फसली गाडी इथं आली ना, सिग्नल लागलेला आहे. जाम लांब लावले लता, डायरेक्ट कवऱ्या लांब तवऱ्या लांब चालत झाला लागल, आवऱ्या लांब चालत झाला लागल. बाईक आणलेस ते उलटा डायरेक्ट जवळ गेलो असतो आम्ही मॉलच्या आतमध्ये एंट्रीला. मॉलमध्ये तर घुसलो. आता रेसिंग लागले खालती गाड्यांचे, दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर.
हो हो बाबा, तीन आले ती बघ, याची गाडी भिडेची गाडी. हा इथं थार आहे.
या का इकडे तीन पार्किंगला आहे.
अजून रायडर आले नाही बाकीचं. आर वन पाय गेली, थार चालूच अजून. ना भिडेची गाडी बघा, भिडे जेठालाल मधला भिडे.
तुकाराम तुकाराम भिडे.
इथं लाल थार चालू आहे. आणि इथं काय लावले या डान्सिंग फोर व्हीलर.
या बोलला ना.
तर यावर मोठ्या टॅपचा मला काही समज नाही, नाही घ्यायचा त्या कशाला घेऊ आम्ही, काहीच समज नाही काय आहे. तर काही जेवणाच्या पंक्ती लागलेल्या आहेत, पण इथं खायचा रूल असा आहे का आपला पैशानेच आपण खायचा. इथं तुम्ही बसून राहाल ना तिथं खायला असं इथं आहेच नाही काही.
पंचांचानी
आणि ह्यो बावला इथं उकारले तर म्हणा का माझ्या फाईट केले, पण माझ्या तेवढा जीव आहेच नाही, मी तुझ्या कुठल्या फाईट केलो.
तर चला गाईस, आम्ही आणला थंडा, स्ट्रॉबेरीचा थंडा आणि बटाटे आणली तळलेली न एक काहीतरी वडापाव आहे, वडापाव वडापाव. चला आता मी खातो मस्त ना भेटतो. आणि स्नॅपचॅटने तर
आता स्नॅपने ते स्टोरी करेल का? तर स्टोरी करेल का? शंभर टक्के स्टोरी करेल. काय थोडे पाचशे घालवले. पाचशे पाचशे पाचशे. आम्ही मागवलेलं बारका त्यांनी दिला मोठा, आता ते खपला तर ठीक नाही तर नाही. आमची चुकी नाही, दीदीची चुकी आहे. यो बघा, यो माझ्याकडे रागा बघतो. गेमिंग झोन मध्ये आपण आता काही आपल्याला घेणार पण नाही, म्हणून त्या गाडी बसत आहे. तेव्हा या या घोड्यांच्या.
स्ट्रॉबेरी शेकच एक नंबर लागला. तर या बघू कसे आपण टेस्ट. पहिले टमाटा फारू नाही बटाटे खायला सुरुवात करू. तर गाईस बटाटा टमाटा सस्य खायला एक नंबर मजा येते. म्हणजे शेजवान चटणी. तर गाईस यो आहे पक्का मोठा, म्हणून मी बारीक सांगणार होतो, पण आम्ही फोटो दाखवला मोठ्याचा, मध्ये मोठा दिला. काम दे आता काय बघू शकता. व्हेरी नाईस. यो तर बिलागले चांगलाच. ओ ओ सेम टू सेम. तर चला गाईस, शेक पिऊन आता मी पण निघतो घरी झाला. पहिले कुठे ते थांबून फोटो काढू आपण. मामा बघत बघत चालले, काय करतोय हो? ओ ओ झिंगा तलवार बाज. तर चला गाईज, या शिड्यानं लय आवा टाईट होतं. अरे बाबा, मी पण वाढवतो थोड्या दिवसांनी केस. आणि नुसते कारच्या रेसिंग बस सुपर कार. तर गाईज कपडा घेऊन आले ट्रायलला. ट्रायलला असणी मोठी रांग लागले, काय सांगू तुम्हाला. बघू एक कपडा तर पसंत आले होतं का नाही बघू. कपडा असं वाटतं मी नाही कपडे नाही घातले, कपडे म्हणा घातले. बघा मोठा एक जागा मागा मला बघा. कपडा बघला मला वाटलं भारी असेल, पण घातल्या बघला तेव्हा जागा मागा मला बघा आलता. तर मॉलमध्ये गर्दी पण वाढली. आता आम्ही पण निघतो, आम्ही गर्दी कमी करतो नाही तर पब्लिक जमाची. तर गाईच जत्रेला आल्यावर जत्रेतली आगीन गाडी आलेली आहे. याला आगीन गाडी बसवली. आगीन गाडी मोराची राल का काय बोलतं ते घेतलं मग. अरे भाई यो बघ कोण सिंगर. चला गाईस आता फोटो काढून निघू घरी जायला. हे बघा मुंबईला ती ट्रेन असते असते ती बस तीच. अख्ख्या जुन्या मॉडेलच्या गाड्या दिसतात नाही तर ना पोलिसांची पण गाडी आहे, टू व्हीलर चायनीज. मला फोटो काढतो तो. अरे पासपोर्ट साईज फोटो द्यायला आले काय.
चला गाईज, लिफ्टचा आनंद घेत चाललो आम्ही घरी. आता मॅगडी खाल्ली फक्त, कपडे घ्यायला गेलो तर नाही पटलं आपल्याला, तसं पटत नाही, आपल्या दुकानातलंच पटतात. असं बघल्यावर लगेच पसंत येतात. इथं तर बघून काय बघायलाच वाटत नाही. हे बोलते घातले कपडे जुन्या काळात, पण ते आता फॅशन झाले तर त्यांना काय आपण करणार. चला.
चला गाईस आलो गाडीजवळ, गाडी जाम लांब लावले, तिकडच्या चालत यायला लागला. चला गाडीची आंघोळ करायला लागेल, गाडी फिट माखले. चला आता आपण गाडीमध्ये बसून निघू घरी जायला. आज शर्ती पण नाही असं वाटतं, शर्ती असते तर बरं आलं असतं, मग आजचा संडे तरी लोटला असता.
काही अटकला येऊ. तर गाईच आलो सी एन जी भरतो. सी एन जी आहे तशी गाडी बरीच आहे, पण तरी जाऊन दे आता, आले हरक्याला भरून दे.
दोनशे रुपये.
दोनशे दीडशे बसेल तितके. चला गाई सी एन जी फुल करतो. निम्म तर होती, जास्त नाही, दोन दोनशे बाबा बरीच गेली. <laughs> तर गाईच मला वाटलं बसेल दीडशेची, बसली दोनशे सत्तरची. जाऊन दे आता, बसली तर बसली. चला आता आपण जाऊ घरी. पकड रे. तर जाता आता डीमार्ट मध्ये, डीमार्टचा पिझ्झा आहे तो खाऊन जातो. मस्त व्हेज पिझ्झा एकदम मस्त लागतं कडक, तर तो खाऊन जातो घरी. कारण की तसं दोन वाजून गेले आणि बरंच वाजलं, निघले साडे अकराला. आता बघू जातो घरी. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा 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 कवरा जोरान पडतो. हिरोंडा आणला असता तर नक्की आंघोळ झाली असती, कुठं जायलाच नसता भेटला मग. एक छत्री तीन दोस्त, क्या वो दिन ते. पहिले ना भारी शिरमीची गोण असायची ना आपली, तिची ब आम्हाला खोल बनवून द्यायची ना, मग खेळायला जायचो आम्ही पावसामध्ये भिजायला. मस्त आऊसा गावात असायचा, त्याच्याशी जुऱ्या बांधायचो ना, बारके चाकांची गाडी बनवतो ना, त्या घेऊन अख्खा पावसामध्ये हिंडायचो. पण आता काय गेले दिवस, राहिले आठवणी. आता जगतो पुढचा जीवन, पुढचा भविष्याकडे लक्ष, एकच लक्ष, पैशानो लक्ष.
तुकडं करते.
हो ना, खा जेवायलाच नाही आता घरी जाऊन मस्त झोपायला लागेल, जेवण तर काही गरजच नाही. तर काही या पिझ्झा खायला, तर पिझ्झामध्ये काही दोऱ्या समजत नाही, नुसता निसतांतो द्या घरी. आजच्यावरती एवढाच, भेटू संध्याकाळचे नाही तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.